बारावीची परीक्षा सुरू आहे आणि या संदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. बारावीच्या परीक्षा केंद्रावरती भौतिकशास्त्राचा पेपर फुटलाय. कॉपीमुक्त अभियानामध्ये खोडा पडलाय. भौतिकशास्त्राचे नऊ प्रश्न सोडवलेली कॉपी सापडलेली आहे. देवरी येथील परीक्षा केंद्रावरचा हा प्रकार आहे. भरारी पथक, बैठक बैठक पथक असूनही परीक्षा केंद्रावरतून पेपर कसा निघाला हा प्रश्नचिन्ह, मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. कॉपीमुक्त अभियानासाठी सध्या महाराष्ट्र सरकारसह जिल्हा यंत्रणा सुद्धा सज्ज असताना अनेक ठिकाणी बैठी पथकं काम करतायत, जेणेकरून कॉपीमुक्त परीक्षा व्हावी, परंतु या योजनेला कुठेतरी खो देण्याचं काम गोंदिया जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राकेश, खरं तर कॉपीमुक्त अभियान राबवलं जात आहे, इतकी सतर्कता घेतली जाते, तरी सुद्धा भौतिकशास्त्राचा पेपर फुटलेला आहे. या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
निश्चितपणाने जान्हवी, गोंदिया जिल्ह्यातील देवरी येथे असा प्रकार घडल्याचा उघडकीस आलाय आणि त्याच परीक्षा केंद्रावर एका परीक्षा देणाऱ्या एका विद्यार्थ्यांनी स्थानिक वृत्तपत्राच्या एका प्रतिनिधीला त्या सेंटरवर कॉपी चालल्याचा आणि त्याचे पुरावे त्या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियानाला कुठंतरी गालबोट लागण्याची चिन्ह जिल्ह्यामध्ये दिसत आहेत.
जी जी मात्र या संदर्भातले जे कोणी आरोपी आहेत त्यांच्याबाबत काही माहिती मिळाली आहे का?
जान्हवी, सध्या तरी याबाबत आपण शिक्षणाधिकारी आणि तिथले ईओशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सध्या कोणताही आपल्याला याबाबत माहिती दिली नाही.
हम्म
परंतु त्या ठिकाणी काय झालं आणि वास्तविकता काय याविषयीची माहिती आपल्याला त्यांच्याशी बोलूनच झाल्यावर कळणार आहे. जान्हवी.
जी जी अगदीच धन्यवाद राकेश तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.